हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि हे बघा, हा सकाळचा टाईम आहे, जवळपास सकाळचे 10-11 वाजले असेल आणि माझे कामं नुकते थोडे थोडे झाले होते, थोडेसे बाकी होते. आणि आमच्याकडे आणलं होतं हे म्हणजे खारक. तर ही आहे ओली खारक आहे, खजूर खारक. तर जे आता सध्या आमच्याकडे म्हणजे पाऊस सुरू आहे ना, तर पावसामध्ये स्पेशल हे फळ येतं, ओली खारक येते आणि बाजारात भरपूर विकायला असते ओली खारक. आता स्ट्रॉबेरी वगैरे म्हणजे भरपूरशी जे फळं आहेत ते भरपूर फळं आता विकायला येतात. आणि खारक एवढी सुंदर होती, म्हणजे खायला खूप गोड होती. मेन म्हणजे ही वाळलेली खारक आपण जे खातो ओरिजिनल खारक, हे ओरिजिनलच खारक आहे, फक्त एवढंच की ओली आहे. आणि मग वाढवल्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट्समध्ये जी खारक खातो ती असते, पण ही ओरिजिनली खूप खूपच सुंदर होती, म्हणजे गोड होती. आणि त्याचबरोबर आता मी सांगितल्याप्रमाणे ह्या दुपारची वेळ आहे, दुपारचा टाईम आहे. तर दुपारी आम्ही बघा असं वेगवेगळे जेवतो. आता दूध आलेलं आहे, आयु दूध नेऊन ठेवत आहे आणि आयूचं जेवण झालेलं होतं आणि पियू जेवण करत आहे आणि त्याचबरोबर पियूचे पप्पा दोघंही जेवण करत आहे. आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं, आराम वगैरे केलं. आणि आराम केल्यानंतर मग संध्याकाळी आमच्याकडे ते थोडंसं काम निघालेलं होतं. तर आमच्या याचा जो याचा पल्ला होता तो काही लागत नव्हता. आम्ही इथे बनवलेलं होतं ड्रेसिंग टेबल वगैरे, तर त्याचे पल्ले काही लागत नव्हते, त्याच्यामुळे ते भाऊंना बोलवलं. ते भाऊ आता तो पल्ला जे त्याचे पार्ट होते ते असे वेगवेगळे करून बरोबर त्याला सेट करत आहे. आम्ही फर्निचर बनलं तेव्हाचं आहे ते. आणि ते 2-3 तासाला निघत आहे आणि निघाल्यामुळे मग त्यांना आता बोलवण्यात आलं आणि बोलवून ते आता व्यवस्थित करत आहे. त्यानंतर माझे भांडे वगैरे सगळे झालेलं होतं, जवळपास माझा स्वयंपाक झाला होता. आणि त्यानंतर मग मी ते तिकडे काम करत होते आणि इकडे माझा स्वयंपाक झाला होता. तर स्वयंपाकामध्ये मी बनवलेली होती अंड्याची भुर्जी, सोबत पोळी आणि काही शिळ्या पोळ्या होत्या. तर त्या मी छान कडक करून घेते, असा बिलकुल टाईट अशा म्हणजे म्हणजे छान आवाज येतो अशा कडक करते, जेणेकरून त्या सकाळी मग दुसऱ्या दिवशी मी खाते. तसे मला फार शिळ्या पोळ्या आवडतात, त्याच्यामुळे मी एखादी एक्स्ट्रा असेल तर ते रात्रीच ठेवते आणि मग सकाळी चाय बनवते आणि चायबरोबर खाते. तर अशा प्रकारे असतं. तर चला आता मी तुम्हाला दाखवते मी आज स्वयंपाकामध्ये काय बनवलेलं आहे. तर स्वयंपाकामध्ये मी आज बनवलेली होती भाजी वगैरे तुम्हाला दाखवलेलीच आहे. आणि त्यानंतर मग आता ही सायंकाळचा टाईम आहे. आज संडे असल्यामुळे आयु आज स्विमिंगला सायंकाळी गेलेला, सकाळी न गेला. आता हे बघा, ही खारक आहे आणि आता हे कापून वगैरे आहे, आता जेवण करायचं आहे. त्याआधी मुलं बसलेली आहेत मस्त मोबाईल आणि घेऊन, तर TV सुरू आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ ते मोबाईल पाहून घेतील, त्यानंतर आपली कामं करतील, जसं आपलं जेवण वगैरे करायचं आणि अभ्यास करायचा. तर हा बघा, हा खाऊ आहे जो मी लहानपणी खूप खायची आणि आत्तासुद्धा खाते, आमच्याकडे मिळते आत्ताही. तर त्याच्यामुळे ते पॉकेट घेऊन येते आणि इच्छा झाली तेव्हा खाते काहीतरी, जेव्हा गोड खायचं वगैरे असेल तेव्हा.
तर अशा प्रकारे चला तुम्हाला आता मी दाखवते बाहेर. तर बाहेर अंधार झालेला आहे, लाईट्स लागलेले आहे, सायंकाळचा टाईम आहे मी सांगितल्याप्रमाणे. आणि बाहेर आता आज थोडासा पाऊस येत आहे, थोडासा नाही बऱ्यापैकीच पाऊस येत आहे. बघा चप्पल वगैरे आतमध्ये टिनाच्या शेड राहून सुद्धा ओले झालेला आहे. आणि वारा तर एवढा मस्त आहे, गार वारा आहे. तुम्हाला या पामच्या झाडावर समजलंच असेल. आणि आता अंधार असल्यामुळे इकडचं झाड तुम्हाला दिसतंय ना दिसत माहीत नाही, पण मात्र खूप असा पाऊस सुरू आहे आणि पावसापेक्षाही जास्त गार वारा सुरू आहे. मस्त वाटत आहे. म्हणजे आता जेवण वगैरे झालेलं आणि बस जस्ट घरामध्ये सगळे बसून आहेत. तर मी म्हणते चला थोडंसं फिरून घेते आणि बाहेरचं वातावरण कसं आहे तर पाहून घेते. आणि बाहेरच राहायची इच्छा होत होती, म्हणजे फिरावं अशी इच्छा होत होती, पण मात्र पाऊस एवढा येत होता की त्याच्यामुळे मला बाहेर फिरायला जायचं टाळलं मी. आणि मुलांचे सॅटर्डेचे बूट्स आहेत, म्हणजे शनिवारी त्यांना व्हाईट बूट असतात, मुलं काही उचलून ठेवत नाही, तर त्याच्यामुळे मग आता तेच मी उचलून ठेवून देते. आणि त्याचबरोबर आता चला आता आपण जाऊया घरामध्ये. आणि मला म्हणजे या घरामध्ये काही जायची इच्छा होत नव्हती, त्याच्यामुळे मी आणखी बाहेरच दाखवत आहे. खूप मस्त म्हणजे वाराच एवढा थंडगार आहे आणि खूप छान वाटत आहे. सायंकाळची वेळ आहे, चिव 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 असे काहीचे आवाज सुरू आहे. हे बघा, ही आहे बुलेट. बुलेट थोडीशी पाऊस खूप जास्त असला ना की या नेटलाही ती मानत नाही आणि मग असं थोडंसं तिथनं पाणी लागतं. ह्या बाकीच्या गाड्या सेफ असतात, मग आता सायकलला आणि त्या गाडीला थोडंसं पाऊस लागतंच लागतं.
चला फ्रेंड्स, आता वाजले आहेत बघा, आता रात्रीचे 12:30 होत आहे आणि मी करत आहे व्हिडिओ एडिटिंग. फॅन बंद करून घेते आधी. तर आता होत आहे रात्रीचे 12:30, सगळे झोपलेले आहेत आणि मीच लाईट वगैरे लावून मस्त एडिटिंग करत आहे, कारण आता व्हिडिओ छानसे चालत आहे, त्याच्यामुळे असं वाटतं की चला मला सुद्धा छान वाटतं व्हिडिओ म्हणजे टाकायला आणि सोबत हे करायला. तर तुम्ही बघत आहे, मला छान रिस्पॉन्स मिळतात, त्याच्यासाठी मी लागलेली झोप मोडून मी आज एडिटिंग करत आहे. आणि असाच तुमचा सपोर्ट असू द्या आणि सपोर्ट करत चला आणि माझे व्हिडिओ बघत चला, तुम्हाला नक्की आवडणार. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. आणि इथे माझ्या मागे कपडे आहेत, कारण काही धुवायचे आहे आणि काही मुलांचे वगैरे आहेत. आणि चला आता त्याचबरोबर म्हणजे माझं असं आहे की आता रात्रीचे 12:30 होत आहे, मी सांगितलं सगळे झोपून आहेत, लाईट सुरू आहे, ते रागवतसुद्धा आहे की लाईट बंद कर, मुलांची झोपसुद्धा होत नाही, कारण सकाळी त्यांना म्हणजे मला तर उठावंच लागतं मुलांचं टिफिन करायसाठी, पण मुलांनासुद्धा स्कूलसाठी उठावं लागतं आणि माझ्या आधी पिऊ उठून जाते. तर त्याच्यामुळे आता मला तर ठेवावं लागेल. पण मी म्हणते चला हा ब्लॉग आहे आपला, तो आता आपण एंड करू. आणि त्याचबरोबर तुमचा असा छानसा सपोर्ट असतो, त्या व्हिडिओ आवडेल तर नक्की लाईक करत जा, सोबत शेअर करा, सबस्क्राईब करा. काही कुठेही कसेही पैसे लागत नाही शेअर करायला, लाईक करायला किंवा सबस्क्राईब करायला. आणि तुमच्या सपोर्टमुळे खरंच मी आता एक तर सांगितल्याप्रमाणे मी एक गृहिणी आहे आणि आपल्या मिस्टरांच्या याच्यावरच असते, तर त्याच्यामुळे त्यांना काहीही एकही रुपये मागायचं असेल तर त्यांना मागावं लागतं. मला असं वाटतं जेव्हा मी कमवायला लागेल किंवा काही तर ते आणखी एक वेगळं असेल, तर मला असं वाटतं त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट माझ्याबरोबर नक्की असू द्या आणि माझे व्हिडिओ बघत चला. तर बाय.
रात्रीचे 12:30 झाले, 12:45 होत आहे. डीम लाईट लागलेला आहे आणि ते मोठा लाईट लावून मी करत आहे.